हॅलो, एक 2 मिनिटं माईक चेक करतो हा, आणि मग बोलू आपण बातमीचा विषय. मॅडम बोलता का? हॅलो, माईक चालू आहे आपला. सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव खंगाळे, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता मेहकरच्या तहसील कार्यालयामध्ये. या ठिकाणचं येण्याचं कारण असं आहे का 2-4 दिवसापासून शेतकऱ्याचे फोन येत आहेत मला की माऊली, जून महिन्यामध्ये आणि 25-26 जूनला अतिवृष्टी झाली होती, त्याची मदत ही तहसील विभागाला आलेली आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून ती मदत काही जमा झालेली नाही. आणि 2 ते 3 वेळास आपण तहसीलदार साहेबांचं एक चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर बातमीच्या माध्यमातून काय परिस्थिती आहे अतिवृष्टीची, खात्यात गेले का नाही, कधी जाणार, काय जाणार, त्यावर 2 वेळेस तहसीलदार साहेबांना आपल्याला बाईट देताना सांगितलं होते की 8-10 दिवसामध्ये खात्यामध्ये जातील. जवळपास त्या गोष्टीला 1 ते 1.5 महिना होत आलेला आहे, पण अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम गेलेली नाहीये. काही बाबू वगैरे असेल, अकाउंटंट असेल, त्यांच्याकडे आहे माहिती थोडीफार. तहसीलदार साहेब काही नाहीत आज, मडके साहेब बहुतेक ते शासकीय कामानिमित्त बाहेर गेले असतील. पण जे वाटप करतात, जे खात्यात टाकतात, काय अडीअडचण आहे काय नाही, आपण त्यांच्यासोबतच एकदा बोलूया आणि मग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया माहिती की बा कधी रक्कम जाणार, काय जाणार. आणि अजून रक्कम न गेल्यामुळं शेतकरी सध्या संभ्रमात आहेत की बा रक्कम कधी येणार, काय येणार. आणि जून महिन्याची मदत आलेली आहे आणि त्यानंतर बी भरपूर नुकसान झालेलं आहे, पण हीच आलेली रक्कम अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलेली नाही. महसूल विभागामध्ये म्हणजे तहसील कार्यालयात आहोत आपण आता. आणि काय नाव साहेब आपलं?
विवेक नालट.
विवेक नालट, नायब तहसीलदार साहेब आहेत. वाकडं धरायला लागले तुम्ही, त्या सरळ धरा सर, ते खाली करा वाटलं थोडंसं, हे खाली करा वाटलं थोडंसं. नायब तहसीलदार साहेब आहेत आपल्यासोबत, पण त्यांच्यासोबत एकदा चौकशी करून विचारून घेऊ. होतंय कसं की बा तहसीलदार साहेब असो, SDO साहेब असो किंवा जी काय मंडळी असेल ती त्यांच्या कागदपत्रानुसार आपल्याला सांगत असते की एवढी आकडेवारी आहे, एवढी खात्यात चालली, एवढी शासनाकडून आली. पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून रक्कम पोहोचलेलीच नाही. जून महिन्याची अतिवृष्टी आहे, मदत सरकारनं वेळेवर पाठवलेली आहे. अगोदरच सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांचं 70 ते 80% वाया गेलेलं आहे पावसामुळे. अतिवृष्टी भयानक आहे आणि इतर पिकं बी वाया गेलेले आहे. आता पुढची परिस्थिती आपण त्यांना विचारून नंतर मी तुमच्यासोबत बोलतो. सरजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय माहिती सांगते शेतकऱ्याला जी अतिवृष्टी?
जून 25 व 26 जून 2025 रोजी जे नैसर्गिक आपत्ती झालेली आहे त्यामध्ये ड नुसार शेतकरी जे आहेत ते 58,058,058 शेतकरी आहेत एकूण. त्यापैकी 47,200 आम्ही अपलोड केले कॉम्प्युटरला आणि त्यांची KYC पूर्ण झालेली आहे 41,200. आता 3/9/2025 पासून जो पंचनामा पोर्टल जो आहे तो तांत्रिक बिघाडामुळे बंद आहे आणि तो सुरू होताच उर्वरित जे लाभार्थी आहेत त्यांची आम्ही eKYC वगैरे करून लगेच त्यांच्या खात्यात पेमेंट पाठवण्याचं, अनुदान पाठवण्याची कारवाई करू. आणि क्षेत्र आहे 65,601.54 हेक्टर आर. शासन निर्णय जो आहे 6 ऑगस्ट 2025, त्यानुसार 5,000 लाभार्थी जे खातेदार आहे त्यांची यादी प्राप्त झालेली आहे. हा पोर्टल सुरू होताच आम्ही लगेच ते अपलोड करू आणि शेतकऱ्यांना अनुदान पोहोचवण्याची कारवाई करू.
किती शेतकऱ्या खात्यापर्यंत गेली काही आहे का तिथे? गेली नाही अजून काही?
47,200 हे अपलोड केलेलं आहे.
47,200 अपलोड केलंय.
यांची 41,200 लोकांची eKYC complete आहे. 47,200 आपण अपलोड केला, त्यापैकी 41,200ची eKYC complete आहे. यांच्या खात्यात पेमेंट गेलेलं आहे. आणि
पेमेंट नाही घेतला अजून.
म्हणजे शासन स्तरावरून DBT द्वारे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
शासन स्तरावरून DBT.
आम्ही हा डाटा एवढा फीड केलेला आहे. यात लाभार्थ्याची eKYC असणं आवश्यक आहे, त्याशिवाय त्याच्या खात्यात पैसा येणार नाही. त्यांना म्हणजे त्या संदर्भात मी तलाठ्याची मीटिंग घेऊन तलाठ्यांना तशा सूचना दिल्या, याद्या दिल्यात की बुवा या लोकांची eKYC complete करून आम्हाला डॉक्युमेंट्स पुरवा, जेणेकरून आपल्या पंचनामा पोर्टलमध्ये ते आपल्याला ऍड करता येईल.
25 जून 26 जूनची मदत ही आहे का नाही?
हो.
किती कोणत्या महिन्यात आणि किती तारखेला आपल्याकडे मदत आली व समजा?
6 ऑगस्ट 2025 शासन निर्णयानुसार ती आली आम्हाला आणि आम्ही त्यानंतर 47,200 लोकांचं अपलोडिंग केलं आणि अपलोड केले.
हो, समजा ते KYC वगैरे अपलोड वगैरे केलं तुम्ही, म्हणजे अजून एकाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत पोहोचलेली नाही.
नाही, आता ते DBT द्वारे पेमेंट येत असल्या कारणानं इथून आम्ही बिल वगैरे ऑफलाईन बंद झालेलं आहे. DBT द्वारे पेमेंट असल्या कारणानं शासन स्तरावरून त्याच्या खात्यात हे पेमेंट जमा होणार आहे.
पोर्टल कधीपासून बंद झालं?
आता हे 3/9/2025 पासून बंद आहे, परंतु ते तांत्रिक बिघाडामुळे बंद आहे. सुरू होताच उर्वरित लाभार्थ्यांची eKYC वगैरे आम्ही कंप्लीट करून अपलोड करू.
ठीक आहे. हे होते नालट साहेब आपले नायब तहसीलदार. येतं कागदावर जे रेकॉर्ड आहे बरं सांगा.
आमचं महसूल विभागातर्फे तुम्हाला सुद्धा आव्हान आहे की उर्वरित शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी, जेणेकरून त्याच्या खात्यात हे अनुदान लवकरात लवकर जाईल. एवढं
KYC नाही, त्यांचा डाटा आला नाही.
हा, ज्यांची KYC नाही, KYC करून घेण्याबाबत त्यांना तसा मेसेज तुमच्याद्वारे हा करू.
100. त्या शेतकरी फोन करायला लागले काही आपल्याला, त्याच्यामुळे आलो मी. किंवा आमची KYC झालेली आहे, अनेकांची KYC झालेली आहे, पण रक्कम अजून खात्यात आली
तो त्यांचा डाटा सुद्धा आपण अपलोड केलेला आहे. ते DBT द्वारे आज उद्या त्यांच्या खात्यात पेमेंट जमा होणार.
म्हणजे आपल्याकडून काही अडचण नाही.
नाही नाही, पोर्टल सुरू झालं की लगेच.
पोर्टल चालू झालं की लगेच
नायब तहसीलदार होते नालट साहेब, त्यांनी सांगितलं म्हणजे रेकॉर्डवर त्यांच्या कॅम्प्युटर जी आकडेवारी आहे ती आकडेवारी सांगितली त्यांनी. रक्कम आलेली आहे, रक्कमची काही अडचण नाही. 41,000 लोकांचे काहीतरी आकडा सांगितला, अपलोड सुद्धा केलेला आहे, KYC सुद्धा झालेली आहे. मात्र काही शेतकऱ्यांची अजूनही KYC झालेली नाही. ज्यांची KYC झाली नाही त्यांनी या 2-4 दिवसामध्ये KYC आपले जे काय असेल कागदपत्र नियमानुसार करून घ्यावे. पोर्टल थोडंफार बंद आहे का 8 म्हणजे 5-6 दिवस 3/9 पासून ना, ती नाही 4-5 दिवसापासून पोर्टल बंद आहे, कारण ऑनलाईन कार्यक्रम येते. इथून महसूलला आलेली रक्कम ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यात कशी जाईल यासाठी युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मंडळ अधिकारी असेल, तुमचे पांडेबा लोक असतील, त्यांना सुद्धा ग्रामीण भागात ज्यांची केवायसी झाली नाही त्या शेतकऱ्यांना आवाहन सुद्धा केलेलं आहे. अनेकांची अजून केवायसी बाकी आहे. महसूल विभागाकडून काही अडचण नाही, पण काही तांत्रिक अडचण कॅम्प्युटरची असल्यामुळं थोडीफार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत गेलेली नाहीये. मात्र आजची 11 तारीख आहे, कमीत कमी 20 तारखेच्या आत आहे का नाही, कमीत कमी 20 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जाईल असे त्यांनी आपल्याला सांगितले आहे. ज्या शेतकऱ्यांची केवायसी नाही त्यांनी ताबडतोब केवायसी करून घ्यावी आणि काही अडीअडचण असल्यास आपले पांडेभाऊ असतील, तलाठी असतील, त्यांच्याशी संपर्क करावा. ते आजीबाई बसल्या तिथं, 2 मिनिटं त्यांचं घेऊ आपण एकदा. एक आजीबाई आलेल्या आहे खेड्यातून, त्यांची काहीतरी बातमी होती, त्या बोलता बोलता बोलल्या मला. एकदा त्यांना बोलू आपण दोन शब्द, एकदा काय अडचणी द्यायची ही शेतकऱ्यांची माहिती तर तुमच्यापर्यंत. आजी बसा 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 बसा, तुम्ही बसा, तशा बसा खाली. काय नाव आहे तुमचं?
यमुना लक्ष्मण डोंगरदिवे.
कोणत्या गावचे आहे तुम्ही?
हिवर.
कशासाठी आले इथे तहसीलला?
तसे लय आमचे नाव नाही आले साहेब.
कशाचे नाव होते तुमचे?
आहे, जमिनीचे.
हो, काय नुकसान झालं का?
हो.
शेत जमिनी पिकांचं नुकसान झालं का?
हो, नावच नाही येऊन राहिले तर याच्यावर.
बर, कशामुळे नाही आले? काय काय अडचण आहे?
का आता पांडेबाजवळ सांगितलं होतं आम्ही.
बर, कागदपत्र वगैरे त्यांनी पंचनामा अहवाल केला का?
केला पोर आहे वावरात.
हा, ते पांडेबान केला का? सर्वे गिरवे बर.
पांडेबा संगच होता. आणि तिथंच केला वावरात.
बर, अजून नाव आलेच नाही का?
नाही.
बर, किती शेतकरी असे नाव आले नाही तर?
का ना आता.
बर, कोणत्या गावचे आहे तुम्ही?
गाव हिवरा.
हे हिवरा आश्रम आपलं?
नाही, हे हो.
हिवरा खुर्द का? हा, बाजी हे हिवरा ते.
हो.
बर, अजून काय नाव आलं नाही तुमचं?
नाही.
बर, किती नुकसान झालं असं तुमचं?
झालं असं 4-5 एकर जमीन आहे.
4-5 एकर आहे का?
हो.
बर, जून महिन्यात झालं होतं का नुकसान का त्याच्यानंतर झालं?
नाही, दोन पाण्यावर तसंच झालं ते ढगफुटीच्या वेळेस.
हा, त्याच्यावर जे झालं.
हो.
अजून नावच नाही तुमचं यादीमध्ये?
नाही, आलीच नाही.
तुमची हीच परिस्थिती आहे का?
हो.
तुम्ही ते हिवरा खुर्द?
हो.
तुमचं नाव नाही आलं?
नाही.
काय म्हणतात पांडे बाबा?
पांडे म्हणतात येईन.
येईल म्हणतात.
हा, येईन म्हणतात, पण आलं नाही बुड्याचं नाव.
आता तुम्ही चक्रा मार लागल्या रोज, अशा कसं जमावता काम धंदे सोडून?
मग आता काय करा?
यावं लागते नाही का?
यावंच लागतं.
कोण आहे पांडे बाबा?
पांडे कोणता आहे हो? सरदार.
तुमची बी हेच अडचण आहे का?
माझी भीत पडली.
बर.
आणि मग पांडेबाल मी म्हणलं तर म्हणे टाइम हुकून गेला. मी पोरीच्या घरी जायला होती.
हो.
मग मी काही लवकर घरी आली नाही. आणि मग पाहिली मी भीत, सांगितलं जाईल, त्यांनी रिक्षा घेतली नाही. म्हणलं मग कोणाला सांगावं आता?
एक पोराचं नाव हुकलं.
बर, आता तुमचं नाव येऊन नाही राहिलं तर पोराचं नाव कधी येईल हे सांगा तुम्ही.
काशीना. असं का?
तुम्ही चकरा मारायला लागले आता इथं.
ते वावरात होत. हो, ते वावरात होत.
हो ना, बरोबर आहे, तुमचं नाव यायला पाहिजे पण आले नाही ते आता.
हो, मग आता काय येईल ते निर् द्या आम्हाला.
जमल ना सर, आता घेतील का?
हा हो, पांडेबुवा मंडळ अधिकारी त्यांच्याशी संपर्क करावा लागेल तुम्हाला ते आता, किंवा पांडेबुवा जे असतात ग्रामसेवक, ग्रामसेवकाला बी सांगेल सर्वे करायचा.
जर सांगितलं नाही तिथे पांडेवा मंडळ अधिकारी कुठे पांडेबाले सांगितलं ग्रामसेवकांना, जसं मी भेटली नाही आता सध्या गावून आल्यापासून, त्या ढगफुटीतच पडली ना.
बर, किती दिवस झाले भीत पडायला? तवा
हा, पण मी घरीच नव्हती ना, मी आता घरी आली, बिमार होती.
बर,
मग काय पाण्याची कुठे हिंडता आलं नाही, काय नाही.
कोण बोलणार आहे का अजून? घ्यायचं कोणाचं?
घरकुलाचं जमते घरकुलाचे पण.
हो बोला ना, घरकुलाची या ते मागणी तुमची ती सांगा.
हे आपलं घरकुल म्हातारीचं हे होतं,
नाव गाव तुमचं?
शेषराव हरिभाऊ चौरे, लवाळा.
हा, लव्हाळा.
हां, घरकुल त्याच्या नावानं मंजूर आहे.
बर बर
आणि जे ज्या जागेचं जिओ टॅगिंग त्यांनी केलं होतं त्या त्या जागेत समजा वादाची जागा होती, ती जागा काही बांधू देत नव्हते लोक ते.
बर
मग आपण आपल्या जागेवर घरकुल बांधलं, पण हे लोक म्हणतात की ते चालत नाही तसं. जिओ
तुमचा अडचणीचा विषय जरा त्यांना विचारायला पाहिजे होतं तुम्ही पहिले, त्याच्या कानावर त्याच्या विषयी घालायला पाहिजे होता, नंतर घ्यायचं असतो तुम्ही ते.
आता दुसरीकडे काय वाटणार का?
आता ते तुम्हाला त्यांच्याशीच बोलूनच करावं लागते, कागदपत्र चेंज वगैरे करून थोडंफार ते करावं लागेल.
तसं भेटणार नाही कधी.
नाही
आमचं तर व्हायले बाबा.
ऐकलं तुम्ही आता, नालासाहेब होते नायब तहसीलदार, त्यांनी व्यवस्थित केवायसी वगैरे काही अडचणी असतील अतिवृष्टीची मदत म्हणजे अपलोड केलेले आहे. 41,000 काहीतरी आकडा आहे त्यांचा, शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं अपलोड झालेलं आहे. पोर्टल बंद असल्यामुळे पैसे जात नाही त्यांच्या खात्यात, मात्र लवकरच पैसे जातील असे सांगितलेले आहे. हिवरा खुर्दच्या काही आजीबाई होते आपल्यासोबत, एक दोन आजीबाई, त्यांचं नुकसान झालेलं आहे, मात्र पांडेबानं काही अजून नोंद घेतली नाही असा त्यांचा आरोप आहे. आणि प्रत्येक ठिकाणीच काही गोष्टी अशा होत आहेत, आपण येतो म्हणून आपल्या डोळ्यात जे देशात थोडंफार दिसतंय, मात्र दररोजच अशा काही गोष्टी असतील. केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, संजय रायमुलकर साहेब यांनी सर्वे करून त्यावेळेस प्रत्येक अधिकारी कर्मचारी त्यांच्या सोबत होते, त्यावेळेस सांगितलं की कोणाचंच नुकसान होऊ देऊ नका, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचं यादीमध्ये तुम्ही 100% नाव टाका, कारण पैसे शासन देत आहे, आपण पैसे देत नाही. पण अनेक ठिकाणचं चित्र थोडंसं विचित्र वाटायला लागलंय किंवा अनेकांची नावं त्या यादीमध्ये किंवा नुकसान झालेलं असताना सुद्धा अनेकांची नावं त्या यादीमध्ये आलेली नाही. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जाईल. जय महाराष्ट्र. काय झालं ते बंद, आता तुम्हाला म्हणू लागलो मी कोण.